नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेले अनेक दिवस जालना पोलीस पाटील पदाच्या भरतीसाठी विद्यार्थी मित्रांचे कॉल मेसेजेस येत होते आणि खूप या भरतीची प्रतीक्षा होती. ही प्रतीक्षा आता जवळजवळ संपलेली आहे आणि मित्रांनो, त्या संबंधीची ऑथेंटिक माहिती, परीक्षा केव्हा होणार आहे आणि नियुक्ती केव्हा मिळणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि ज्यांना कुणाला पोलीस पाटील पदाची टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती मला कॉल करा, मेसेज करा आणि आमची टेस्ट सिरीज तुम्ही परचेस करू शकता. अतिशय कमी किमतीमध्ये दर्जेदार अशी ही टेस्ट सिरीज आहे. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की पोलीस पाटील पदाची जी भरती आहे, इथे तुम्हाला ही पोलीस भरतीचं जरी न्यूज दिसत असेल तरी याच्यामध्ये तुम्हाला पोलीस पाटील भरतीची तारीख दिलेली आहे. ती तारीख काय बघा, प्रशासनाकडून कालबद्ध कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. 12 ते 17 सप्टेंबर पर्यंत इथं म्हणलेलं आहे बघा, पोलीस पाटील भरतीसाठी अर्ज मागवणे आणि 28 ते 1 ऑक्टोबर पर्यंत अर्जांची छाननी. म्हणजे काय बघा की या ठिकाणी 12 ते 17 सप्टेंबर पर्यंत काय होणार आहे, इथं तारीख दिलेली आहे 12 ते 17 सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरायचे आहेत आणि 28 पासून ते 1 ऑक्टोबर पर्यंत या अर्जांची छाननी होणार आहे. आणि 5 ऑक्टोबर ही तारीख आता फायनल झालेली आहे. 5 ऑक्टोबरला तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि लागलीच 8 ऑक्टोबरला या ठिकाणी तुमची तोंडी परीक्षा आणि निकाल लावला जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता एकच महिना आपल्याकडे राहिलेला आहे आणि या एक महिन्यामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीची तयारी करायची आहे आणि त्यासाठी तुम्ही आमचं RS academy Atharv coaching class किंवा Mpsc GK tricks by Atharv coaching class हे चॅनेल जॉईन करा. तुम्हाला ऑथेंटिक अशी माहिती मिळेल आणि जे तुम्हाला पेपरसाठी उपयुक्त आहे तेवढंच देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. चांगल्या पद्धतीने जर तुम्ही हा एक महिना चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास केला, आम्ही जे मटेरियल देतो ते मटेरियल जर तुम्ही फॉलो केलं तर निश्चितपणे येणाऱ्या पोलीस पाटील भरतीमध्ये तुमचा नंबर असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट या ठिकाणी काय म्हटलेलं आहे बघा, उपजिल्हाधिकारी जे आहेत गणेश महाडिक जालनाचे, त्यांनी म्हटलेलं आहे पोलीस पाटलांची रिक्त पदे भरण्यासाठी प्रशासनाकडून कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला. लेखी व तोंडी परीक्षेतून उमेदवारांची निवड करण्यात येईल आणि 15 ऑक्टोबर रोजी त्यांना नियुक्तीपत्र या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, 5 ऑक्टोबर या ठिकाणी लक्षात ठेवा, 5 ऑक्टोबरला तुमची परीक्षा होणार, 8 ऑक्टोबरला तुमची तोंडी परीक्षा होणार आहे आणि त्यानंतर त्याच दिवशी तुमची निवड जाहीर केली जाणार आहे आणि मग 15 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी तुम्हाला नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, 15 ऑक्टोबरला तुम्हाला तुमच्या गावचा पोलीस पाटील म्हणून जर का तुमचं नाव लागावं अशी तुमची इच्छा असेल तर मित्रांनो, निश्चितपणे हा महिना झोकून देऊन या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. मित्रांनो, पोलीस पाटील हे पद अतिशय मानाचं पद आहे आणि पोलीस पाटील पदासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि पोलीस पाटील पदाचा रुबाब काय असतो हे सुद्धा आपण काही पोलीस पाटलांच्या मुलाखती घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. या पदाला तुम्ही इतकंही सोपं समजू नका. खूप मानाचं, खूप आदराचं आणि खूप राईट्स असणारे हे पद आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून आता तुमच्याकडं कालावधी कमी आहे आणि कमी कालावधीमध्ये तुम्हाला ऑथेंटिक अभ्यास करायचा आहे. आता कुठलीही मोठी पुस्तकं तुमची वाचून होणार नाहीत. मोठ्या पुस्तकातून अभ्यास करायला गेला तर तो अभ्यास तुमचा कंप्लीट होणार नाही. तुम्हाला सगळ्यात बेस्ट वे आहे ते म्हणजे आमची टेस्ट सिरीज. तुम्ही 9730613237 या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला या ठिकाणी टेस्ट दिल्या जातील. जे काही व्हिडिओ आहेत, जे कमी कालावधीमध्ये तुम्हाला बघायचे आहे, ते व्हिडिओ सुद्धा आम्ही या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.